श्री गणेशाय नमः. श्रावण महिन्याची सुरुवात शुक्रवारपासून होत आहे. श्रावण महिन्यात विशेषतः शुक्रवारी जिवती देवीची पूजा करण्याची प्रथा आहे. जिवती ही मुख्यतः लहान मुलांची जीवनदायिनी देवी आहे. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जिवती पूजन हे व्रत केले जाते. जिवती या व्रताची देवता आहे. जिवती आई ही लहान मुलांचे रक्षण करणारी देवता आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी भिंतीवर गंधाने जिवती देवीचे चित्र काढून किंवा जिवतीचे छापील चित्र लावून स्त्रिया त्याची पूजा करतात. शुक्रवारी घरामधील सर्व लहान मुलांचे औक्षण करून जिवती आईला त्यांचे रक्षण करावे अशी मनोभावे प्रार्थना केली जाते. काही ठिकाणी श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा करतात, पण काही ठिकाणी फक्त पहिल्या शुक्रवारी किंवा विशेषतः ज्या शुक्रवारी नागपंचमी येते त्या शुक्रवारी पूजा करतात. श्रावणी शुक्रवार व जिवतीची पूजा हे अनेक घरांचा कुळधर्म किंवा कुळाचार आहे. श्रावणाच्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सवाष्णींना पुरणाचे भोजन व हळदी कुंकू, फुले, पाने व सुपारींसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो. श्रावणातल्या चारही शुक्रवार जिवतीची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवून आरती करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मांडली जाते. जिवती देवीची पूजा विधी. जिवतीचे चित्र श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो वार जसे मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार येईल त्या दिवशी देव्हाऱ्याच्या भिंतीवर लावावा. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आणि जिवती देवीची पूजा करावी. फुले, आघाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, कुंकू लावलेल्या 21 मण्यांचा कापसाचा चौरस देवीला घालावा. गंध, हळदी कुंकू, अक्षता वाहाव्यात. जिवतीची आरती करावी. विड्याच्या पानाबरोबर सुपारी व फळे ठेवून दूध साखरेचा आणि गुळासह चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. स्वयंपाकात वरण, भात, तूप, लिंबू, चटणी, कोशिंबीर, वाटली डाळ, आमटी, फळभाजी, पातळ भाजी, पुरण, खीर, कढी, तळण असा बेत करावा. ह्या दिवशी लहान मुलांना वाण म्हणून आरत्या देतात. त्या कशा कराव्यात? आरत्या कणकेत गूळ, तुपाचे मोहन घालून छोट्या छोट्या कुरकुरीत तळलेल्या पुऱ्या कराव्यात. देवासमोर रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा. सवाष्णीच्या ताटाभोवती रांगोळी काढावी. जेवावयास बसण्यापूर्वी पानापुढे विडा, दक्षिणा ठेवून नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सवाष्णीची खणा नारळाने ओटी भरावी. जिवतीची पूजा आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना ओवाळावे. कुंकू लावून चणे, गूळ, फुटाण्याचे व आरत्यांचे वाण द्यावे.
व आपल्या मुलांच्या कल्याणासाठी व दीर्घ आयुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. मुलं परगावी असल्यास चारी दिशेला औक्षण करून अक्षता टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होते. या दिवशी शुक्रवारची कथा ऐकावी किंवा वाचावी. कहाणी शुक्रवारची जिवती देवीची. ऐका शुक्रवारा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला मुलगा नव्हता. तेव्हा राणीनं एका सुईणीला बोलावून आणलं. अगं अगं सुईणी, मला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून दे, मी तुला पुष्कळ द्रव्य देईन. सुईणीनं गोष्ट कबूल केली. ती त्या तपासावर राहिली. गावात एक गरीब ब्राह्मणीची बाई गर्भार राहिली. तेव्हा ती सुईण तिच्या घरी गेली आणि तिला सांगू लागली की बाई बाई, तू गरीब आहेस, तुझं बाळंतपणाचं पोट दुखू लागलं तेव्हा मला कळव, मी तुझं बाळंतपण फुकट करीन. तिनं होय म्हणून सांगितलं. नंतर ती सुईण राणीकडे आली. बाईसाहेब बाईसाहेब, आपल्या नगरात अमुक अमुक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर आहे. तिला नुकताच दुसरा महिना लागला आहे. लक्षणं सर्व मुलाचीच दिसता आहेत. तेव्हा आपल्या घरापासून तो तेथपर्यंत काही कळणार नाही असं एक गुप्त भुयार तयार करावं. आपल्याला काही दिवस गेल्याची अफवा उठवावी. मी तुम्हाला नाळवारीचा मुलगा आणून देईन. असं ऐकल्याबरोबर राणीला मोठा आनंद झाला आणि जसे जसे दिवस होत गेले त्याप्रमाणे डोहळ्याचं डंभ केलं. पोट मोठं दिसण्याकरिता त्याच्यावर लुगड्याच्या घड्या बांधल्या, भुयार तयार केलं. 9 मास भरताच बाळंतपणाची तयारी केली. इकडे ब्राह्मणीनबाईचं पोट दुखू लागलं. सुईणीला बोलावून आणलं. त्याबरोबर तुम्ही पुढं व्हा, मी येते म्हणून सांगितलं. धावत धावत राणीकडे आली. पोट दुखण्याचं ढोंग करायला सांगितलं. नंतर ब्राह्मणाच्या घरी आली. बाई बाई, तुझी आहे पहिली खेप. डोळे बांधलेस तर भिणार नाहीस, नाही बांधलेस तर भय वाटेल, असे सांगून तिने डोळे बांधले. ती बाळंत झाली. मुलगा झाला. सुईणीनं एका दासाकडून भुयाराच्या वाटेनं मुलगा राणीकडे पाठवला व तिनं एक वरवंटा घेऊन त्यास एक कुंचा बांधला आणि तिच्यापुढे ठेवला. मग बाईचे डोळे सोडले. तुला वरवंटाच झाला असं सांगू लागली. तिनं नशिबाला बोल लावले. मनामध्ये दुःखी झाली. सुईण निघून राजवाड्यात गेली. राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली. मुलाचं कोड कौतुक होऊ लागलं. इकडे ब्राह्मणबाईनं नेम धरला. श्रावण मासी दर शुक्रवारी जिवतीची पूजा करावी आणि नमस्कार करून म्हणावं, जय जिवती आई माते, जिथे माझं बाळ असेल तिथे खुशाल असो, असं म्हणून तिनं तांदूळ उडवावे. ते ह्या मुलाच्या डोक्यावर पडावे. हिरवं लुगडं नेसणं, हिरव्या बांगड्या लेणं वर्ज्य केलं. कारलीच्या मांडवाखालून जाणं वर्ज्य केलं.
तांदळानं धुणं वलांडणं बंद केलं. याप्रमाणे ती नेहमी वागू लागली. इकडे राजपुत्र मोठा झाला. एके दिवशी बाहेर फिरायला निघाला. त्या दिवशी ती न्हाहून आपल्या अंगणात राळे राखीत बसली होती. तेव्हा ह्याची नजर तिचवर गेली. हा मोहित झाला व रात्री तिची भेट घ्यायचीच म्हणून निश्चय केला. रात्री तिच्या घरी आला. दारात गाय वासरू बांधलेली होती. चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटावर पडला. वासराला वाचा फुटली. ते आपल्या आईला म्हणालं, कोण्या पाप्यानं माझ्या शेपटावर पाय दिला? तेव्हा गाय म्हणाली, जो आपल्या आईकडे जावयास भीत नाही तो तुझ्या शेपटावर पाय द्यायला निर्भल का? हे ऐकून राजा मागे परतला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेतली. काशीस जाऊ लागला. जाता जाता एका ब्राह्मणाच्या इथे उतरला. त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती, पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात असत. राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला. पाचवीचा दिवस होता. राजा दारात निजला होता. सटवी रात्री आली आणि म्हणू लागली, कोण ग मेलं वाटेत पसरलं आहे? जीवती उत्तर करते, अगं अगं माझं ते नवसाचं बाळ निजलं आहे. मी काही त्याला ओलांडू देणार नाही. मुलगा आज जाणार म्हणून त्या मुलाचे आईबाप चिंता करीत बसले होते. त्यांनी हा संवाद ऐकला. इतक्यात उत्तर रात्र झाल्यावर ब्राह्मणानं येऊन राजाचे पाय धरले. तुमच्यामुळे आमचा मुलगा जगला. आजचे दिवस मुक्काम करा अशी विनंती केली. राजानं ती मान्य केली. त्याही रात्री त्याचप्रमाणे प्रकार झाला. दुसरे दिवशी राजा चालता झाला. इकडे ह्याचा मुलगा वाढता झाला. पुढे काशीत गेल्यावर यात्रा केली. गया वर्जनाची वेळ आली. पिंड देतेवेळी ते घ्यायला दोन हात वर आले. असं होण्याचं कारण त्याने ब्राह्मणाला विचारलं. ते म्हणाले, घरी जा, साऱ्या गावातल्या बायका पुरुषांना जेवायला बोलव, म्हणजे त्याचं कारण समजेल. मनाला मोठी चुटपुट लागली. घरी आला, मोठ्या थाटानं मावंद केलं. त्या दिवशी शुक्रवार होता. गावात ताकीद दिली, घरी कोणी चूल पेटवू नये, सगळ्यांनी जेवायला यावं. ब्राह्मिणीला मोठं संकट पडलं. राजाला निरोप धाडला, मला जीवतीचं व्रत आहे, माझे नेम पुष्कळ आहे, ते पाळले तर जेवायला येईन. राजानं कबूल केलं. जिथे तांदळाचं धुणं होतं ते काढून तिथं सारवून त्यावरून ती आली. हिरव्या बांगड्या भरल्या नाहीत, कारल्याच्या मांडवाखालून गेली नाही. दरवेळेस जिथे बाळ असेल तिथं खुशाल असो असं म्हणे. पुढे पान वाढली, मोठा थाट जमला. राजाने तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता ती ज्या पंक्तीत बसली होती तिथे आला. तूप वाढू लागला. ईश्वरी चमत्कार झाला. बाईला प्रेम सुटून पान्हा फुटला. तिच्या स्तनातून दुधाच्या धारा फुटल्या. त्या ह्याच्या तोंडावर उडाल्या. तो हातची तपेली ठेवून रुसून निजला.
काही केल्या उठेना. तेव्हा आई गेली, त्याची समजूत करू लागली. तो म्हणाला, असं होण्याचं कारण काय? तिनं सांगितलं, ती तुझी खरी आई, मी तुझी मानलेली आई, असं सांगून सर्व हकीकत सांगितली. सर्व भोजनाचा समारंभ झाला. पुढं त्यानं आपल्या आईबापास राजवाड्यानजीकच मोठा वाडा बांधून देऊन त्यासुद्धा आपण राज्य करू लागला. तर जशी जीवती देवी तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरे सुफळ संपूर्ण.